मित्रांनो, वरळी डोमच्या मेळाव्यात जे दृश्य दिसलं त्याचा सगळ्यात मोठा झटका कुणाला बसला असेल? भाजपला, काँग्रेसला नाही राव, सगळ्यात मोठा धक्का बसला तो एकनाथ शिंदेंना, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला. कारण आजभर बाळासाहेबांचा वारसा आपणच चालवतोय, आपणच खरे शिवसैनिक असं सांगणाऱ्या शिंदेंना अचानक समोर राज uddhav thackeray उभे दिसले आणि इथूनच सुरू झाली शिंदेंची धांदल. राज ठाकरेंना तुचकारायची, गोडगोड बोलायची आणि उद्धव ठाकरेंवर तुटून पडायची. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी ही परिस्थिती मोठी डोकेदुखी ठरत आहे, कारण thackeray बंधू एकत्र आल्यास त्यांना मोठा राजकीय फटका बसू शकतो. त्यामुळे एकनाथ शिंदे राज ठाकरेंना चुचकारण्याचा आणि दोन्ही thackeray बंधूंना एकत्र येण्यापासून रोखण्याचा प्रयत्न करत आहेत. thackeray बंधू एकत्र आल्यास त्याचा सर्वाधिक परिणाम मुंबईतील राजकारणावर होईल. मुंबईत एक गठ्ठा मराठी मतं shivsena मनसे युतीकडे वळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे शिंदे गटाला मोठी किंमत मोजावी लागू शकते. सध्या thackeray गटातून मोठ्या संख्येने माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते शिंदे गटात सामील होत आहेत, पण thackeray बंधू एकत्र आल्यास हे प्रवेश थांबू शकतात. इतकंच नाही तर शिंदे गटात गेलेले काही माजी नगरसेवक पुन्हा thackeray गटात परतण्याची शक्यताही नाकारता येत नाही. हे सगळे धोके लक्षात घेऊनच शिंदे गटात अस्वस्थता पसरली आहे. याच अस्वस्थतेतून शिंदे गटाकडून raj thackeray यांच्याबाबत सौम्य भूमिका घेतली जात आहे, तर उद्धव ठाकरेंना सातत्यानं लक्ष्य केलं जात आहे. मेळाव्यानंतर शिंदेंनी प्रतिक्रिया दिली, राज ठाकरेंमध्ये मराठीबद्दल तळमळ दिसली आणि उद्धव ठाकरेंमध्ये फक्त सत्तेची मळमळ. हा निव्वळ शब्दांचा खेळ नव्हता, हा एक नितळ डाव होता. का? कारण उद्धवराज एकत्र आले तर मराठी मते पुन्हा ठाकरेंकडे वळतील आणि शिंदेंचा खेळ बिघडेल. आता ज्या माजी नगरसेवकांनी उद्धव ठाकरेंना सोडून शिंदेकडे धाव घेतली तेही पुन्हा परततील. एकनाथ शिंदेंची टीमच कोसळेल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं दिल्लीतील भाजप नेत्यांमध्ये वाढलेलं प्रस्थ राज्यातील भाजप नेत्यांना खुपत असल्याचं सातत्यानं बोललं जातं. त्यामुळे जर शिंदे यांचं राजकीय महत्त्व कमी झालं तर ते राज्यातील भाजप नेत्यांसाठी सोयीचं ठरू शकतं. शिंदे यांची मुख्यमंत्री पदाची महत्त्वाकांक्षा अजूनही कायम आहे. आगामी महापालिका निवडणुकांमध्ये शिंदे यांच्या शिवसेनेचं खच्चीकरण झाल्यास त्यांचं राजकीय महत्त्व कमी होऊ शकतं. शिवसेनेच्या वर्धापन दिन सोहळ्यात शिंदेंनी मुंबई महापालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवा असं केलेलं आव्हानही भाजप नेत्यांना फारसं रुचलेलं नाही असं राजकीय वर्तुळात बोललं जातं. उद्धवराज एकत्र आले तर शिंदेंना मुंबईतच नव्हे तर पुणे ठाण्यातही मोठं नुकसान होईल, म्हणून शिंदेंनी आधीपासूनच राज ठाकरेंना गोडगोड बोलायला सुरुवात केली आहे. उद्धववर टीका करतानाच राज ठाकरेंविषयी कौतुकाचे शब्द काढणं हे का होत आहे? कारण शिंदेंना माहीत आहे raj thackeray जर उद्धव ठाकरेंसोबत गेले तर शिंदेंचं काही उरणार नाही. शिंदेंचं दिल्लीमध्ये वजन वाढलंय हे राज्यातल्या भाजप नेत्यांना खटकतंय. आता जर राज उद्धव एकत्र आले आणि शिंदेंचं महत्त्व कमी झालं तर भाजपासाठी तेही सोयीचं ठरेल. शिंदेंचा काटा काढायला भाजपाला एकतर्फी मेहनत पडणार नाही. thackeray बंधूंची युती पुरेशी आहे.
उद्धवराज एकत्र आले तर मुंबईत महापालिका त्यांच्याकडे जाऊ शकते. शिंदेंची केडर उद्धव राज ठाकरेंकडे परतू शकतात. भाजपला शिंदेशिवाय वेगळा प्लॅन आखावा लागेल. काँग्रेस राष्ट्रवादी पुन्हा गोंधळात पडतील. एकनाथ शिंदेंनी आधीच पावलं उचललीत. उदय सामंत लवकरच राज ठाकरेंना भेटणार हे ठरलंय. शक्य झालं तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा स्वतः जाऊन राज ठाकरेंना भेटतील असं बोललं जात आहे. सध्या शिंदेंना दोन गोष्टी नको आहेत. एक, उद्धव राज एकत्र यावेत. दोन, मराठी मतं पुन्हा thackeray बंधूंकडे जावीत. पण राजकारणात सगळं आपल्या हिशोबानं होतं का? इथं नाती नाहीत, फक्त ताकद असते आणि ती ताकद सध्या thackeray बंधूंकडे दिसते. शेवटी मित्रांनो, शिंदेंचा सगळा खेळ आहे राज ठाकरेंना चुचकारायचा, उद्धव ठाकरेंवर टीका करायची आणि मराठी मतांचं संतुलन बिघडू नये याची काळजी घ्यायची. पण thackeray नावाबद्दल मराठी माणसाच्या मनात जे प्रेम आहे ते निवडणुकीत झटका देईल हे शिंदेंनाही ठाऊक आहे. राज उद्धव एकत्र आले तर शिंदेंच्या वाट्याला नुसती तळमळ उरेल. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.